आज आम्ही अ, संपूर्ण विदर्भाच्या सहा जिल्ह्यामध्ये आज संवाद दौरा आयोजित केलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका सर्व निवडणुकीची तयारी आमची सुरू झालेली आहे. Wardha जिल्ह्याचे सन्मान्य सगळी अध्यक्षापासून सगळे तालुका बॉडी असो, अध्यक्ष कमिटीतील सर्व पदाधिकारी, जिल्हा कमिटीतील सर्व पदाधिकारी, संघटन बांधणीसाठी सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या या काळामध्ये सर्व आम्ही बावन्न जिल्हा परिषद लढवणार आहोत. नाही, सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सर्वांसाठी म्हणजे समविचारी पक्षांना सोबत युती करण्याचे आदेश दिलेले आहे. जर आमच्यासोबत कोणी युती करायला तयार नसेल तर आम्ही स्वबळावर सगळ्या जागा लढू. या जिल्ह्यातील जे मुद्दे आहेत ते मुद्दे आम्ही समोर घेऊन लढू. उमेदवारी निवडीसाठी उमेदवार उमेदवारी निवडीसाठी आम्ही सगळ्यात आधी आमच्याच कार्यकर्त्यांना, आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनाच तिकीट देऊ. त्यानंतर आम्ही जर आमची कोणासोबत युती होते तर फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या पद्धतीने आम्ही उमेदवारी निवडी करू, निवड करू.